नमस्कार, मी अक्षता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा व सुखाचा जावो ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि आज माझा उपवासही आहे. तसंच आजची पूजा मी कशी करते आणि दिवसभर काय काय होते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसातून अनेक वेळा करायला लागणारं काम म्हणजे सोफा आवरणं, झाडून काढणं. कामाची सुरुवात इथूनच होते आणि जेव्हा घरात लहान मुलं असतात तेव्हा या गोष्टी अनेक वेळा कराव्या लागतात, कारण सगळ्यात जास्त खराब होणारी गोष्ट म्हणजे सोफा आणि फरशी. पिल्लू दिवसभर सोफ्यावर आणि फरशीवर खेळत असते. काही खायचं असलं की सोफ्यावर बसून खाणं, खेळणं, खाता खाता सांडणं हे सारखं चालूच असतं. त्यामुळे दिवसातून पाच सहा वेळा झाडून काढणं, सोफा नीट करणं यातच दिवस निघून जातो. पण हे आवरणंही तितकंच गरजेचं असतं, कारण त्यामुळे पिल्लूला कसलाही आजार पण होऊ नये, त्यामुळे या गोष्टी कराव्याच लागतात. आणि पिल्लूच्या खेळण्याही सगळीकडे पडलेल्या असतात, त्याही आवराव्या लागतात, कारण दिवसभर ती इकडून तिकडे खेळण्या घेऊन फिरत असते. प्रत्येक रूममध्ये तिच्या खेळण्या पडलेल्या असतात, त्याही आवराव्या लागतात, नाहीतर मग घर अस्ताव्यस्त वाटायला लागतं, ते ब दिसायलाही बरं दिसत नाही. त्यामुळे बऱ्याचदा तिचं खेळून झालं की मला आवरावं लागतं, पण ती पुन्हा जशाल तसं करून ठेवते, तो भाग वेगळा, पण आवरावं तर लागतंच. मी बऱ्याचदा उचलून ठेवत असते खेळण्या, पण तरी ती टाकतच असते. सोबतच भांडी वगैरे असतील धुतलेली, ती अशी फेकत असते सगळीकडे, त्यात तिला मज्जा वाटते ते खेळायला, त्याचं त्यामुळे ते. काय करते तू? तू हे काय केलंस? काय केलंय? खडे टाकले? हा, कशामुळे? चमच्याने खेळते? असं नाही करायचं बाळा, धुतलेले भांडे ते. काय केलं हे तू? काय पटतं तुला हे असं? काय केलंय तू हे पसारा? आता त्या भांड्यांना हात नको लावू, सरक बाजूला. नको आयुषी, नको, राहू दे, मला ते आत न्यायचेत भांडे.
नाही.
नाही नाही काय
मी माझे मी माझे
असं करत?
नाही. मी पाकली.
त्यावर ठेवून दे यात सगळं, उचलते. आयुषी हरवतील ना तशाने भांडे. ए असं काहीतरी चालू असतं मुलांचं सारखं. बाहेर धुतलेली भांडी दिसली की त्याच्यामध्ये काहीतरी खेळ खेळायचे, खराब करायचं, माती टाकायची, हे हिचं चाललेलंच असतं. आत्ताही रडतीये भांडी खेळू दे म्हणून, मी उचलून घरात आणले. हे दिवसभर चालूच असतं असंच, हिच्याकडेच जास्त लक्ष द्यावं लागतं. काय हवंय, काय हवंय तुला? घेऊ असं घे म्हणून सारखी मागे लागत असते. तू छोटी आहे का आता? इकडे बघ, छोटी आहे तू. काय करते असं, काय करते? छोटी आहे तू, हाय का, हाय, छोटी आहे तू, रुसती का तू? इकडे बघ ना. तर आज गुरुवार असल्यामुळे पिल्लूच्या पप्पांना मी पूजेसाठी लागणारं साहित्य आणायला सांगितलं होतं. तर यात विड्याची पानं, फुलं, वेणी असं सगळं साहित्य होतं. तर घरातली सकाळची सगळी कामं आवरून, पिल्लूचं आवरून, तिला नाश्ता करायला देऊन मी स्नान करून घेतलं आणि मग पूजेला लागले. तर पूजेसाठी मी असा मुखवटा वाप वापरतीये. तर हा पूर्ण सेटच आहे ज्यात मला दागिने पण मिळाले. या मुख पण या मुखवट्याला होल नाही आहे आणि मला त्याला होल पाडणं योग्य वाटलं नाही, म्हणून मी अशी वरतून दोरी बांधते. घरगुती जुगाड केलाय मी. या सेटमध्ये मुखवटा, वस्त्र, दागिने सगळं आहे. याआधी मी फक्त फोटोची पूजा करायचे, पण यावर्षी मी असा मुखवटा वापरून करतीये. पद्धत कुठलीही असो, पण मनात भक्तिभाव असणं गरजेचं असतं.
प्रसाद प्रसाद प्रेम कृपादयासी
इंद्रवी फुले सर्वांग सुंदर कंठी रत्नमाळ कंठी
शृंगाराची कंठी जोडले माळ कंठी जोडले माळ मुक्ता गळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जो श्री मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
कामना पूर्ती जय देव जय. रत्नखचित पदाची गौरी कुमरा चंदनाची गोटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा नको रे.
रत्नखचित गौरी कुमरा चंदनाची कुंकुम केशर हिरे मुकुट शोभतो. दुपारी पूजा केली, फराळ केला आणि आमचं अचानक बाहेर जायचं ठरलं. बाहेर थोडं कामही आहे आणि आम्हाला movie पाहायलाही जायचं आहे. सध्या सगळ्यात जास्त फेमस झालेला movie पुष्पा टू तोच पाहायला आम्ही निघालो. पण त्याआधी एक काम आहे, ते करायचं आहे. तर आजकाल पिल्लूला आमच्यासोबत फिरायला फार आवडतं. तिला घरी बसायला नको वाटतं आणि फिरायला फार आवडतं. पप्पा दिसले की लगेचच गाडी आणि चावी या दोन गोष्टी ती लगेचच बोट करून दाखवते की फिरायला घेऊन चला.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो? शेंगणे भूर चाललो. कुठे चाललो शू?
तर सगळ्यात पहिले आम्ही आलो सोन्याच्या दुकानात, कारण आम्हाला पिल्लूसाठी कडे खरेदी करायचे होते. कारण दोन चार दिवसांवर तिचा बड्डे आलाय, त्यामुळे आम्ही तिच्यासाठी असे सोन्याचे कडे पाहत होतो. तर आम्ही ते साईज चेक करत होतो, तर हे असे ॲडजस्टेबल होते, जे साईज लहान मोठे करू शकत होतो. तर पण आम्हाला यातली दुसरी डिझाईन आवडली, ती आम्ही खरेदी केली आणि मग तिथून आम्ही निघालो मूवीसाठी. मग इंटरवलमध्ये आम्ही यांच्यासाठी पॉपकॉर्न आणि माझ्यासाठी मटका कुल्फी घेतली, कारण मला आज उपवास आहे, त्यामुळे मला आईस्क्रीमवरच भागवावं लागणार होतं. आणि इथे या दोघांचं मस्त पॉपकॉर्न खाणं चालू आहे. खरं तर पिल्लूसाठी ते चांगलं नाही आहे, पण ती कधी कधी जास्त हट्टीपणा करते, त्यामुळे मी तिला थोडंसंच खाऊ दिलं. आणि मग movie संपल्यानंतर आम्ही घरी आलो.
कशी टाईट करायची?
थांबा, मी करते. तसे दाबायचे. तर एक तासापूर्वी आम्ही घरी आलो. घरी यायला बराच उशीर झाला आम्हाला, कारण आम्हाला काही छोटीशी खरेदी करायची होती पिल्लूसाठी आणि त्यासोबतच आम्ही movie पाहायलाही गेलो होतो. हे सगळं करून आम्हाला बराच उशीर झाला आणि मग घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं. आता झोपायची वेळ झाली आणि पिल्लूही दमली होती, त्यामुळे ती पण झोपली लगेच. चलो, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.